आज आपण बघूया ओल्या नारळाची कधीच न बिघडणारी आणि एकदम सोपी बर्फी. नारळ फोडून आतील खोबरं काढलं आणि त्याची साल काढून घेतली. हे आपण चाकूनीसुद्धा काढू शकतो किंवा तुमच्याकडे जर खोवणी असेल तर तुम्ही खोवणीनेसुद्धा नारळ खवून घेऊ शकता. ओल्या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे केले आणि मिक्सरमध्ये घालून ओल्या खोबऱ्याचा असा बारीक किस करून घेतला. आता हा किस आपण वाटीने मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण घ्यायला सोपी पडेल. 2 वाट्या हा किस भरला तर आपण पाऊण वाटी साखर आता घेत आहोत. पाऊण वाटी साखर आणि 2 वाट्या नारळाचा चव आपण मिक्सरमध्ये परत एकदा एकजीव करून घ्यायचा आहे. यामुळे साखर यामध्ये छान मिक्स होईल आणि हा किससुद्धा छान बारीक होईल. नॉनस्टिक पॅन घेऊन त्यात 2 चमचे तूप घातलं आणि त्यामध्ये आपण हे साखर आणि खोबऱ्याचं मिश्रण घालूया. आता लो गॅसवर आपल्याला हे मिश्रण सारखं हलवत राहायचं आहे. चुकूनसुद्धा गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, सारखं मंद आचेवर हलवत राहायचं. 20 मिनिटांपेक्षा जास्त वेळ या प्रक्रियेला लागू शकतो. वड्या बनवण्याच्या आपल्या टीनला तोपर्यंत आपण तुपाचा हात लावून घेऊया. आपण हलवत असलेलं मिश्रण पाण्याचा हात घ्यायचा आणि बघायचं, थोडासा गोळा असा व्हायला लागला पाहिजे. अजून थोडा वेळ आपल्याला शिजवून घ्यावा लागेल. यामध्ये आपण स्वादासाठी वेलची पूड घालून घेऊया. थोड्या वेळाने परत आपण एकदा चेक करून घेऊया. हाताला मिश्रण थोडंसं कडक कडक लागत आहे, त्यामुळे आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि हे आपण आता या टीनमध्ये ओतून छान वड्या अशा थापून घेऊया. वाटीच्या साहाय्याने किंवा हाताला पाण्याचा हात लावून हे पटापट थापून घ्यायच्या, कारण हे खूप गरम असतं. आणि याच्या लगेचच कटरनी वड्या पाडून ठेवायच्या. थोडंसं कडक झाल्यानंतर मग याच्या वड्या नीट पडणार नाहीत. बदाम काप मी केलेले आहेत ते पण आपण एकेका वडीवर असे लावून घेऊया, म्हणजे आपल्या वड्या ह्या आकर्षक दिसतील. आणि संपूर्णपणे गार झाल्यानंतरच आपण सरड्याच्या साहाय्याने एक एक वडी काढून घेऊया. बघा, आपली coconut burfi तयार आहे. आहे ना एकदम सोपी पद्धत. यामध्ये आपण खवा वापरलेला नाही किंवा दूध पावडर किंवा दूध यांचा वापरसुद्धा केलेला नाही, तरी पण ही बर्फी अतिशय छान आणि टेस्टी अशी होते. तुम्ही पण करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा फटाफट.